मराठीत सांगितलेलं कळत नाही का की इंग्लिशमध्ये सांगू? प्रसिद्ध मराठी चित्रपट सैराटमधील हे आर्चीचं वाक्य तुम्हाला अजूनही तोंडपाठच असेल. खरं तर या चित्रपटात कधीच आर्ची इंग्रजीत बोलली नाही की परशानं तिच्याकडं कधी तशी फरमाईशही केली नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात मात्र एका पठ्ठ्यानं प्रतिस्पर्धी उमेदवारानं दिलेलं इंग्रजीतून भाषणाचं चॅलेंज मात्र थेट लोकशाहीचे सर्वोच्च सभागृह असलेल्या लोकसभेत पूर्ण करून दाखवलंच. त्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.
I, Nilesh Dnyandev Lanke, having been elected a member of the House of the People, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, and that I will faithfully discharge the duty upon which I am about to enter. Jai Hind, Jai Maharashtra, Ramakrishna Hari.
Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात यंदा चुरशीची निवडणूक झाली. भाजपचे मावळते खासदार डॉक्टर सुजय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या विरोधात उभे होते राष्ट्रवादी शरद पवार गटाचे पारनेरचे आमदार निलेश लंके. विखे पाटील म्हणजे नगर जिल्ह्यातलं साम्राज्यच. राजकारणाच्या तीन पिढ्यांचं भक्कम पाठबळ, सहकार शिक्षण संस्थांच्या साम्राज्याचं नगर जिल्ह्यातील अनभिक्षित सम्राट, वडील भाजपचे कॅबिनेट मंत्री असे बडे घराणे असलेल्या विखेंना कोण पराभूत करू शकतो असा समज संपूर्ण महाराष्ट्रात होता. मात्र हा विडा निलेश लंकेंसारख्या एका जमिनीवरील कार्यकर्त्यानं उचलला. विखे सहकार सम्राट तर सर्वसामान्यांशी जुळलेली नाळ हे लंकेंजवळचं भांडवल. यावेळी विखेंचं साम्राज्य खालसा करायचं हे जनतेनं ठरवलं होतं. त्यांचं नेतृत्व फक्त लंकेंकडे आलं. एकीकडे उच्च विद्याविभूषित अनेक शिक्षण संस्थांचा कारभार हाती असलेले डॉक्टर सुजय विखे, तर दुसरीकडे अगदी बारावी पास, I T I उत्तीर्ण आणि कंपनीत कामगार म्हणून काम केलेला साधा कार्यकर्ता निलेश लंके. लहानपणी तालमीत कुस्तीचे धडे गिरवणाऱ्या निलेश यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेना शाखा प्रमुख पदावरून झाली. नंतर शरद पवारांच्या संपर्कात ते आले. पवारांनी त्यांना आमदार बनवलं, पण काही काळ सत्तेच्या मोहापायी लंके अजितदादांसोबत गेले. मात्र विखेंना पराभूत करायचं हा त्यांचा निश्चय होता. आता भाजप आणि अजितदादा युतीत असल्यानं त्यांना सुजय विरोधात दादांकडून उमेदवारी मिळवणं शक्य नव्हतं.
म्हणून ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा पलटी मारून लंके शरद पवारांकडे आले. पवारांनीही त्यांना विखेंविरोधात उमेदवारी दिली. मग सुरू झाली नगर मतदारसंघातील चुरशीची लढत. निवडणूक प्रचारात अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विखेंसाठी मोदींनी तर लंकेंसाठी पवार उद्धव ठाकरेंनी सभा घेतल्या. लोकांनी ती भाषणं ऐकली आणि नंतर सोडूनही दिली. पण सर्वांच्या लक्षात राहील असं एक चॅलेंज या निवडणुकीत देण्यात आलं व ते पूर्णही केलं. याची एक सुरस कथा आहे. अल्पशिक्षण झालेल्या निलेश लंकेंना हिणवण्याचा प्रकार डॉक्टर असलेल्या सुजय विखेंकडून प्रचारात झाला. एका सभेत सुजय विखे म्हणाले, माझ्या समोरच्या उमेदवारानं मी संसदेत केलेली हिंदी आणि इंग्रजी भाषणं महिनाभरात तोंडपाठ करून जरी म्हणून दाखवली तरी मी उमेदवारी अर्जच भरणार नाही, असं आव्हान त्यांनी लंके यांना दिलं होतं.
हा व्हिडिओ पाहून मला एक गोष्ट सुचली की माझ्या समोरचा उभा राहिलेला उमेदवार महिनाभर मी बोललेल्या भाषण तोंडपाठ करून जरी वाक्य रचना त्यांनी तीच मांडली तरी सुद्धा मी उमेदवारी अर्ज भरणार नाही. जेवढी अंग्रेजी मी बोलली, जेवढी हिंदी मी बोलली, तेवढ्या समोरच्या उमेदवारांनी मी तुम्हाला महिना देतो, पाठ करा, रात्रंदिवस पाठ करा. आणि जर एकदम वाक्यरचना तशी केली तर अजून उमेदवारी भैया अर्ज भरायला वीस दिवस आहेत, मी काय अर्ज भरायला जाणार नाही.
कमी शिक्षण आणि ग्रामीण भागात बहुतांश जीवन गेल्यानं लंके यांचं इंग्रजीवर प्रभुत्व नाही. इतकंच काय, मराठीही ते अगदी गावरान भाषेत बोलतात, पण लोकांना त्यांची ही भाषा भावते. विखेंचं आव्हान लंकेंनी त्यावेळी फार गांभीर्यानं घेतलं नाही. भाषा कोणतीही असो, लोकांचे प्रश्न संसदेत मांडता यायला हवेत, अशी प्रतिक्रिया देऊन त्यांनी तो विषय तिथंच संपवला. स्वर्गीय क्रांतिसिंह नाना पाटील यांनी संसदेत मराठीतून केलेल्या भाषणाची आठवणही त्यांनी विखेंना करून दिली होती. पण मूळ स्वभावच शिवसैनिकाचा असल्यानं विखेंनी दिलेलं चॅलेंज लंके विसरले नव्हते. नंतर चार जून रोजी लोकसभा निवडणुकीत लंकेंनी विखेंचा जोरदार पराभव केला. त्याचं दणक्यात सेलिब्रेशनही झालं. शरद पवारांनी लंकेंची पाठ थोपटली, पण अजून विजय पूर्णत्वास गेला नसल्याची भावना लंकेंच्या मनात होती. पंचवीस जून रोजी निलेश लंके यांनी लोकसभेत खासदारकीची शपथ घेतली तेव्हा संपूर्ण अहमदनगर जिल्ह्याचे डोळे त्यांच्या शपथविधीकडे होते. जेव्हा लोकसभेत अध्यक्षांनी परवानगी दिल्यानंतर निलेश लंके यांनी आय निलेश ज्ञानदेव लंके हे शब्द उच्चारले तेव्हा संपूर्ण लंके समर्थकांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. तर दुसरीकडे विखे समर्थकांना मात्र पराभवापेक्षाही जास्त खजील होण्याची वेळ आली आहे. लंकेंनी संपूर्ण शपथ इंग्रजीतून घेत सुजय विखे यांना जोरदार चपराक दिली. अर्थात लंकेंनी ही शपथ कागदावर लिहिलेला मजकूर वाचून दाखवली, पण त्यात ते कुठेही चुकले नाही. लोकसभेतून बाहेर पडल्यानंतर पत्रकारांशी बोलताना लंके म्हणाले, कुणीही आईच्या पोटातून येताना सर्व काही शिकून येत नसतं. इंग्रजी काही अवघड नाही.
शिकलं तर सर्व काही येऊ शकतं. आपण गरीब कुटुंबातून आल्यामुळं मोठ्या शाळेत शिकू शकलो नाही, पण संसदेत मराठीतही प्रश्न मांडता येतात. त्यामुळे मी नगर जिल्ह्यातील प्रश्न मराठीतच मांडणार, अशी प्रतिक्रिया खासदार लंके यांनी दिली.